सिग्नल यंत्रणेची केबल चोरीमुळे मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत, प्रवाशांचे हाल. खडवली आणि टिटवाळा स्थानकादरम्यान आज शुक्रवारी पहाटे 4 वाजून 25 मिनिटांनी सिग्नल यंत्रणेची केबल चोरी झाली. या घटनेमुळे मध्य रेल्वेची सिग्नल व्यवस्था अक्षरशः ठप्प झाली होती आणि त्यामुळे अप व डाऊन दिशेतील रेल्वे वाहतूक विस्कळीत झाली. या अडथळ्यांमुळे CSMT आणि कसारा दिशेने धावणाऱ्या लोकल गाड्या तब्बल 1 ते 1.5 तास उशिराने धावत होत्या. सकाळच्या गर्दीच्या वेळेत ही विस्कळीत सेवा झाल्याने चाकरमान्यांची मोठी गैरसोय झाली. अनेक प्रवाशांना आपल्या कार्यालयात पोहोचण्यासाठी उशीर झाला आणि लेटमार्क लागण्याची वेळ आली. घटनेनंतर रेल्वे प्रशासनाने तात्काळ सिग्नल यंत्रणेच्या दुरुस्तीसाठी पथक रवाना केले. काही वेळातच दुरुस्तीचे काम सुरू करण्यात आले. मात्र तोपर्यंत टिटवाळा व खडवली स्थानकांवर मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचे पाहायला मिळाले. या प्रकारामुळे प्रवाशांमध्ये नाराजीची लाट पसरली होती. सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतील सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला असून रेल्वेच्या यंत्रणांवर अधिक दक्षता ठेवण्याची गरज असल्याचे प्रवासी व्यक्त करत आहेत. रेल्वे प्रशासनाने या चोरीचा तपास सुरू केला असून दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल असे संकेत मिळत आहेत.